यापुढे बॅक बेंचर्स नाहीत. No more backbenchers. केरळमधील अनेक शाळांनी विद्यार्थ्यांची बैठक व्यवस्था वर्गात अर्ध वर्तुळाकार म्हणजे यू शेप्ड केली आहे.
माझे नाव अवनी घनश्याम आहे. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकते. आधी आमचे बेंच एका पाठोपाठ एक लावलेले होते. त्यामुळे मी शेवट गेले की त्यामुळे मला वाटायचे की आमचे टीचर लईच लांब आहेत माझ्यापासून. नंतर आमच्या टीचरने असे बेंच लावले. मग आम्हाला वाटायला लागले की आमचे टीचर आमच्या लई जवळ आहेत, काय करतात ते पण दिसत होते टीचरना.
या बदलामुळे कोणत्याही विद्यार्थ्यांकडे दुर्लक्ष न होता या सर्व विद्यार्थ्यांना समान संधी मिळते आणि परस्पर संवाद वाढतो.
नमस्कार, मी नंदादेवी साळोखे. त्यावेळेला वर्गरचना उभी होती, त्याला प्रत्येक वेळेला मला प्रत्येक विद्यार्थ्यापुढे जावं लागायचं. आता ज्या वेळेला मी पुढे उभारते त्यावेळेला कुठला विद्यार्थी काय करतो हे मला अगदी व्यवस्थितपणे समजतं. ही वर्गरचना अतिशय प्रसन्न, आवडणारी आणि अतिशय छान अशी आहे. आणि या वर्गरचनेमुळे मला मुलांच्यातला न्यूनगंड तर कमी झालेलाच आहे.
या बदलाचा प्रभाव प्रथमच महाराष्ट्रातील कोल्हापूरच्या झेडपी शाळांमध्ये देखील दिसून येत आहे, जिथे याच उपक्रमाची अंमलबजावणी सुरू झाली आहे.
विद्यामंदिर निगवे दुमाला, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर या शाळेमध्ये आदरणीय CEO साहेब कार्तिकेयन साहेब आणि आमच्या जिल्ह्याच्या लाडक्या शिक्षणाधिकारी सेनकर मॅडम यांनी नो बॅक बेंचर्स हा उपक्रम राबवल्यामुळे आमच्या शाळेमध्ये आमूलाग्र बदल झालेला आहे. मुलांच्या मनामधील न्यूनगंडाची भावना दूर झाली व मुलं उत्साहानं आणि आनंदाने शाळेत रमू लागली.